मित्रांनो नमस्कार. अं, परवा जो आपल्या नदीला, गोदावरी नदीला महापूर आलता बघा, त्यामध्ये आपलं पूर्ण क्षेत्र पाण्याखाली होतं. इथपासून तर तिथपर्यंत पूर्ण हे पूर्ण नदीचं पात्र आहे, पूर्ण पाणी होतं. आणि इथं बघा आपल्या बागाचं किती नुकसान झालंय. अक्षरशः आपल्या बागेतले झाडं उपटून पडलेत बघा. बघा मुळी सगळं झाडं उपटून पडलेत. एक वर्ष आपण या झाडांसाठी खूप मेहनत घेतली होती आणि अक्षरशः झाडं आज ते भुईसपाट झालेत. बघू शकता मुळापासून झाडं उपटले डायरेक्ट. हे झाड आता तुम्ही काही केलं, कसं केलं, हे झाड जगू शकत नाही हे झाड. आणि इथं इकडे दाखवा, या शेडमध्ये आपलं भरपूर सारं मटेरियल होतं. अं, बॅटरीचे फवारे पंप झाले, अजून कटर झालं, ग्रास कटर वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. पेट्रोल स्प्रेअर झालं, सगळं पाण्याखाली होतं. ट्रॅक्टर तिथं आपलं एक, ते सुद्धा पाण्याखाली होतं. पूर्ण त्यात पाणी गेलंय. ट्रॅक्टर, जे बॅटरीचे पंप वगैरे ते पूर्ण वाहून गेलेत. त्यासोबत आपले बॅरल होते टाकीचे वगैरे, ते सुद्धा वाहून गेलेत. तुम्ही इकडे कंडिशन बघू शकता बागेची काय झाली सध्या. बागेची एवढी खतरनाक घाण अवस्था झाली आहे. पूर्ण अशी झाडाचे झाड उपटून पडलेत. पूर्ण आपला हा जो बाग आहे, पूर्ण या बाग हा पूर्ण बाग शेंड्यापर्यंत पाणी होतं, त्याच्या पूर्ण लेवलपर्यंत पाणी होतं. मित्रांनो हा आपला दुसरा मोठा बाग आहे. अक्षरशः ह्या बागामधनं सुद्धा पूर्ण पाणी आलेलं आहे. पूर्ण झाडाच्या शेंड्यापर्यंत इथं सुद्धा पाणी होतं. तुम्ही ह्या बागेत सुद्धा बघू शकता. हे बघा कशा काटे लाकडं वगैरे पूर्ण येऊन गुंतलेलं आहे. ह्या बागेत सुद्धा पूर्ण पाणी वाहिलेलं आहे. आपला हा मोठा बाग देखील पूर्ण पाण्यात होता, पूर्ण झाडाच्या लेवलला पाणी होतं. या बागामध्ये आपले ग्रास कटर देखील होतं, ते सुद्धा अक्षरशः पाण्याखाली वाहिलेलं आहे. त्याच्यावरतून पाणी होतं, ते पूर्णपणे पाण्यात होतं. इकडं दाखवतो, इकडं आपलं एक एकर अद्रक होतं बघा. अद्रक सुद्धा, अद्रकाला माती नावाची गोष्ट अजिबात राहिलेली नाही. अद्रकाची पूर्ण माती सगळी वाहून गेली. आणि ह्या बागेमध्ये सुद्धा आपले झाडं पडलेले आहेत. हे बघा, अद्रकातली सुद्धा पूर्ण माती वाहून गेली. अद्रकाला कुठेच माती नाही राहिली. या बागेतल्या ह्या ड्रिपच्या लाईन वगैरे, अद्रकच्या सगळ्या ड्रिप लाईन सगळ्या वाहिल्यात. इकडं आपले शेतातले जे स्प्रिंकलरचे पाईप होते ते सुद्धा पूर्ण इकडे वाहून आलेत. झाडाच्या बुडाला अशी माती सुद्धा राहिलेली नाही. हे बागेत बघा, या बागेत सुद्धा आपले हे बघा, या बागेमध्ये सुद्धा आपले खूप सारे झाडं पडलेले आहेत. अशा प्रकारे अक्षरशः झाडं पूर्ण वाहून गेलेत. आणि त्या साईडला आपले दोन सोलार आहे देखील, ते सोलार सुद्धा पूर्ण बेंड झालेत या प्रवाहाने. अक्षरशः कुठंच माती नाही, अद्रकामध्ये कुठं माती नाही राहिली. झाडं पडलेत अद्रकामध्ये सुद्धा पूर्ण.
आपली टोटल एक हजार मोसंबी आहे इथे, पूर्णची पूर्ण एक हजार मोसंबी झाडं सगळं पाण्याखाली होतं. प्रत्येक प्रत्येक झाड एक ना एक झाड पाण्याखाली होतं. त्यापैकी आपले जे पलीकडचा छोटा बाग आहे त्या बागातले दोनशे झाडापैकी दोनशे झाडं पूर्ण उपटून पडलेत. इथे पूर्ण मोठं वळण होतं, सगळं वाहून गेलं, पूर्ण खड्डे पडलेत, खंगळून गेले पूर्ण हे सगळं. मित्रांनो, जसे आपली पूर्ण मोसंबीच्या बागेचं नुकसान झालंय, अद्रकचं नुकसान झालंय, आपले ट्रॅक्टर, यांत्रिकरण, पूर्ण अवजाराचं नुकसान झालंय, त्याचप्रमाणे आपली इथं दोन एकर तूर देखील होती. तूर पूर्ण पूर्ण भैस भुईसपाट झालेली इथं. तिकडे तुम्ही सोलर बघू शकता, दोन्ही सोलर अक्षरशः मोडून गेलेत आपले. चला सोलर दाखवतो तुम्हाला तिथं जाऊन मी. म्हणजे आपल्या शेतामध्ये एकही आपण एवढं जे प्रॉपर नियोजन केलं होतं, जेवढं यांत्रिकरणचं सामान होतं, सर्व काही वाहून गेलंय. तिथं अक्षरशः काहीच राहिलं नाही. तुरी बिरी सगळं सगळं उपटून पडलंय. अद्रकाला माती सुद्धा राहिली नाही. मोसंबीच्या बागेमध्ये एक सुद्धा झाड शिल्लक नाही राहिले, सगळे झाड उपटून पडलेत. आपल्या शेतातल्या सोलरची सध्या काय कंडिशन झाली, डायरेक्ट सोलर पूर्णपणे मोडून पडले तिथं. हे दोन्ही आपले पाच पाच एच पीचे सोलर प्लांट होते, दोन्ही मोडून गेलेत पूर्ण. आणि ह्या सोलरला आपल्या पाच वर्ष होऊन गेलेले, वॉरंटी वगैरे पूर्ण काही संपलेलं आहे. हा तिथलचे जे तूर वगैरे सगळं सगळं वाहून गेलं. सोलरची पाटी एक सुद्धा चांगली राहिली नाही, डायरेक्ट मोडून पडले दोन्ही सोलर. तिथं पाईप वगैरे होते, मोटर वगैरे पूर्ण पूर्ण सगळं वाहून गेलेलं आहे इथलचं. तिथं शेतात मोटर सुद्धा शिल्लक नाही राहिली, मोटरचे पाईप वगैरे केबल काहीच नाही राहिलं, सगळं वाहून गेलंय. पाईप होते आपल्या ठिबकचे, ड्रिपचे, ठिबकचे पाईप सगळं सगळं वाहून गेलं. इथं ड्रिपचे बंडल होते काही, ते सुद्धा वाहून गेलेले आहेत. अक्षरशः काहीच नाही राहिलं हातात. याचे नुकसान भरपाई आपल्याला पंचनामे वगैरे करून तात्काळ सरकारने आपल्याला नुकसान भरपाई द्यावी, एवढीच आपली स- सरकारकडे विनंती आहे. आणि असेच खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त शेतकऱ्यामध्ये खूप साऱ्यांचे कपाशी झालं, ऊस झालं, पूर्ण पिकं पाण्याखाली गेलेत. अशी बिकट परिस्थिती झाली आहे. मी दोघांनाही, आमचे माननीय आमदार आणि खासदार दोघांनाही नम्रतेची विनंती करतो, त्यांनी आमच्यासाठी तात्काळ काहीतरी टीम वगैरे पाठवून पंचनामे करून आम्हाला तात्काळ लवकरात लवकर मदत द्यावी. धन्यवाद.